नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं मनीषाज रेसिपीजमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आज मी दाखवणार आहे संक्रांतीनिमित्त tilgulache ladoo. छान असे खुसखुशीत होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात आणि थंडीमध्ये आपल्या शरीरासाठी पौष्टिकही असतात. चला तर बघूयात tilgulache ladoo. इथे मी दोन वाटी तीळ घेतले आहेत. इथे विदाऊट पॉलिश तीळ घेतले आहेत मी. त्याचबरोबर त्याला लागणारा गूळ घेतला आहे. हा गूळ चिक्कीचा नाही, रेग्युलर गूळ घेतला आहे, तो दोन वाटी घेतला आहे. शेंगदाणे घेतले आहेत साधारण दोन ते तीन टेबलस्पून. तूप घेतलं आहे एक चमचा. चला तर सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजून घेतलेत मी. आता यामध्ये आपण तीळ भाजून घेऊयात. तीळ हे लो टू मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप कमी वेळ लागतो तीळ भाजण्यासाठी. थोडे तडतडायला लागले आणि थोडा कलर बदलला की हे तीळ आपण काढून घेणार आहोत. जास्त भाजले तर तिळाची चव बदलते आणि लाडू व्यवस्थित बनत नाहीत. व्यवस्थित भाजले गेले तीळ, आता आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. आता ते थोडेसे थंड होतात तोपर्यंत आपण इकडं जे शेंगदाणे भाजून घेतले होते त्याची साल काढून घेऊयात. हे पहा, इथे मी साल काढून घेतली आहे. आता हे आपल्याला थोडे क्रश करून घ्यायचे आहेत. पेल्याने किंवा असं वाटीने दाबून आपण याला थोडंसं क्रश करून घ्यायचे आहेत. मिक्सरला फिरवलं तर जास्त बारीक होतात, तसे नाही पाहिजेत आपल्याला, थोडेसे क्रश झालेले पाहिजेत अशा पद्धतीने, त्यामुळे छान लागतात लाडूमध्ये. चला तर पाक बनवून घेऊयात. प्रथम मी तूप टाकून घेतलं आहे, त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर मेल्ट होतो.
गूळ हा मीडियम गॅसवर आपल्याला वितळून घ्यायचा आहे. हे पहा, व्यवस्थित वितळला आहे गूळ. आता यामध्ये दोन टेबलस्पून पाणी टाकून घेत आहे मी. पाणी टाकल्यामुळे लाडू कडक होत नाहीत, छान खुसखुशीत होतात. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात पाणी. हे पहा, इथे असा फेसवर आलाय म्हणजे आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आपण एकदा चेक करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेत आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा पाक टाकून बघायचा आहे. दोन तीन ड्रॉप टाकून बघूयात. अशा पद्धतीने याची गोळी तयार होते आणि हातालाही बिलकुल चिटकत नाहीये, म्हणजे हा पाक परफेक्ट तयार झालेला आहे लाडूसाठी. चला तर यामध्ये आपण प्रथम शेंगदाणे टाकून घेऊयात, तीळ टाकून घेऊयात. गॅस एकदम लो ठेवायचा आहे आणि पटपट हलवून घेऊयात, म्हणजे यामध्ये बिलकुल गाठ झाली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात गूळ. हे पहा, व्यवस्थित मिक्स झाला. इथे मी आता गॅस बंद करून घेत आहे आणि कढई आपल्याला गॅसवरच ठेवायची आहे. इथे मी हाताला पाणी लावून घेतलं आहे. पाणी लावल्यामुळे हाताला चटके कमी बसतात आणि हे लाडू हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच लवकर बांधून घ्यायचे असतात. त्यामुळे आपण इथं गॅसवर ठेवली आहे कढई. ती खाली उतरवली तर लवकर थंड होते, म्हणून वरच राहू द्यायची. आणि अशा प्रकारे छोटे छोटे मस्त असे लाडू बनवून घ्यायचे आहेत.
सर्व बनवून घेते मी लाडू. तुम्ही बघू शकता की मस्त तयार झालेत लाडू. हे पहा, इथे सर्व बनवून घेतलेत. शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित बनतोय, म्हणजे मिश मिश्रण बिलकुल कोरडं झालेलं नाही आहे. कढई गॅसवर ठेवल्यामुळे त्या गरमीमध्ये ते मिश्रण गरम राहतं, त्यामुळे लाडू पटपट बनल्या जातात. हे पहा, इथे मी तोडून दाखवते किती छान खुसखुशीत बनलेत लाडू. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असली तर नक्की ट्राय करा. Like, share, subscribe my channel. Thank you for watching.